अभ्यास केव्हा करावा? तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. विद्यार्थी मित्रांनो, वेळ, हे बघा,
हिवाळ्याच्या पहिले हिवाळ्याची
वेळ वेळ खूप महत्त्वाची असते.
असा मस्त जसा टेस्ट लागते.
ठीक आहे, वेळ तर केव्हा करावा? सर्वप्रथम तुम्हाला जो वेळ कम्फर्टेबल वाटत असेल, जो वेळ तुम्हाला योग्य वाटत असेल त्यावेळेस तुम्ही अभ्यास करावा.
नाही का?
ठीक आहे,
करळाली मस्त पोकळ हाताला.
तुम्हाला योग्य, हे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जो वेळ योग्य वाटतो त्या वेळेमध्ये अभ्यास करावा. ठीक आहे, त्याच्यामध्ये रात्री किंवा दिवसा, हे बघा विद्यार्थी मित्रांनो, रात्री किंवा दिवसा, तर याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, रात्री तरी एवढा मनापासून योग्य अभ्यास होत नाही, कारण तुमची झोपसुद्धा अधुरी राहते आणि जेव्हा झोप राहते ना तेव्हा डोकंसुद्धा काम करत नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, रात्रीपेक्षा आहे ना दिवसा खूप छान अभ्यास होतो. ठीक आहे, दिवसा हा छान अभ्यास होतो विद्यार्थी मित्रांनो, दिवसा हा छान अभ्यास होतो रात्रीपेक्षा, कारण डोकं शांत राहतं, डोकं काम करतं विद्यार्थी मित्रांनो, डोकं काम करतंय. विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, अभ्यासाची वेळ जी आहे ना, अभ्यासाची वेळ तुम्ही तुमची ठरवा. ज्यावेळेस तुमचा अभ्यास चांगला होत असेल, ज्यावेळेस तुमचा अभ्यास योग्य प्रकारे होत असेल, ती वेळ तुम्ही स्वतः ठरवा. ठीक आहे, इतरांना विचारू नका, कारण तुमचा अभ्यास कसा होतो हे तुम्हालाच माहिती आहे. ठीक आहे, तुमचा अभ्यास कसा होतो, तुमचा अभ्यास तुम्हाला माहिती, तुम्हालाच माहिती, तुमचा अभ्यास केव्हा होतो हे फक्त तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमचा अभ्यास केव्हा तुम्हाला माहिती आहे, इतरांकडून शिकू नका. तुम्हाला जो वेळ कम्फर्टेबल वाटत असेल त्यावेळेस तुम्ही करा. ठीक आहे, बघा, तुम्हाला जो वेळ कम्फर्टेबल वाटत असेल, जो वेळ योग्य वाटत असेल, योग्य वाटेल तो घ्या. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जो वेळ योग्य वाटत असेल तोच वेळ घ्या. ठीक आहे, इतरांच्या मनानं ऐकू नका, कारण प्रत्येकाची स्ट्रॅटजी वेगळी असते विद्यार्थी मित्रांनो. काय, प्रत्येकाची स्ट्रॅटजी वेगळी असते. हे बघा, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते.
प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, ठीक आहे. तुम्ही दुसऱ्याचं ऐकून स्वतःची पद्धत बदलू नका. त्याच्यामुळे कसं आहे विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्यामुळे आहे ना तुमचं स्वतःचं नुकसान होईल. त्याच्यामुळे तुम्हाला जर दिवसा छान अभ्यास करता येत असेल तर दिवसा अभ्यास करा, ठीक आहे. आणि तुम्हाला जर रात्री छान अभ्यास करत असेल तर रात्री छान अभ्यास करा. परंतु तुमचा मित्र रात्री अभ्यास करतो तर तुम्ही पण त्याच्याप्रमाणे वागायचा प्रयत्न करत असाल तर तुमचं हे वागणं चुकीचं आहे. दुसऱ्याने जर तुम्हाला सांगितलं की रात्री छान अभ्यास होतो तर दुसऱ्याचं ऐकून एखादी गोष्ट करणं जे तुम्हाला कम्फर्टेबल वाटते. तुम्हाला जर दिवसा छान अभ्यास असेल तर दिवसा करा, तुम्हाला जर 2 तास अभ्यास छान असेल तर 2 तास करा, ठीक आहे. एखाद्या विद्यार्थीची प्रत्येकाची क्षमता वेगळी असते विद्यार्थी मित्रांनो. हे बघा, प्रत्येकाची क्षमता वेगळी असते, प्रत्येकाची क्षमता वेगळी असते विद्यार्थी मित्रांनो. बघा, प्रत्येकाची क्षमता वेगळी असते, ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्ही दुसऱ्याची बरोबरी करू नका, स्वतःला वाटेल तसं करा. स्वतःचा रस्ता स्वतः ठरवा, स्वतःचा रस्ता स्वतः ठरवा विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. इतरांचा मार्ग, तुमची जी पद्धत आहे तीच पद्धत वापरा, तुमची पद्धत वापरा, तुमची पद्धत वापरा, तुमची पद्धत वापरा, तुमची पद्धत वापरा विद्यार्थी मित्रांनो, तुमची पद्धत वापरा, इतरांची पद्धत वापरू नका. तुम्हाला जर दिवसा जर अभ्यास छान असेल तर दिवसा करा, रात्री छान होत असेल तर रात्री करा. आणि विद्यार्थी मित्र हे बघा, मी एक माजी विद्यार्थी आहे, सध्या पण विद्यार्थी आहे आणि मी राज्यसेवाचे UPSCचे एक वेळ एक्झाम दिलेली आहे, राज्यसेवाचे 2 वेळा एक्झाम दिलेली आहे आणि कंबाईनची सुद्धा मी 2 वेळा एक्झाम दिलेली आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन करू शकतो. आणि शिक्षक मी तुमच्या दशेतून आलेलो आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला, आणि विशेष म्हणजे मी 2019, 20, 21, 22, 23, 24 आता करंटचा विद्यार्थी असल्यामुळे तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकतो. परंतु इतर जे शिक्षक आहेत ते थोडेसे ओल्ड फॅशन झालेले आहेत, लेटेस्ट नाही आहे, जुना माल आहे. त्याच्यामुळे कसं तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन आणि तुमच्या भावना मी एकटं घेऊ समजू शकतो. त्याच्यामुळे जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो, आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, ठीक आहे. कारण मी तुमचा एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जे इतर आहे ते पैशाचे आहेत, ते पैशासाठी क्लास घेतात, पैशासाठी क्लास घेतात, पैशासाठी. इतर जे आहे ते पैशासाठी शिकवतात विद्यार्थी मित्रांनो, परंतु मी फुकट शिकवतो, मी निस्वार्थपणे शिकवतो. मी तुमचा आहे, तुम्ही तुमच्या अडचणी मला शेअर करू शकता, तुम्ही मला कमेंट करा, तुमच्या अडचणी कमेंट करा, ठीक आहे. अडचणी अडचणी कमेंट करा, ठीक आहे. तुमची अडचणी कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. कुठल्याच प्रकारची काळजी करू नका तुम्ही, ठीक आहे. जोपर्यंत मी तुमच्यासोबत आहे विद्यार्थी मित्रांनो, तोपर्यंत भारत सेना तुमच्यासोबत आहे, तोपर्यंत कुठल्याच प्रकारची काळजी घेऊ नका विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. अभ्यास चालू ठेवा, अभ्यास चालू ठेवा, अभ्यास चालू ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. आणि नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत. आणि कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देतो, ठीक आहे. तुम्हाला जो वेळ योग्य वाटेल त्यावेळेत अभ्यास करा, ठीक आहे. पण मी तुम्हाला सजेशन करेल तुम्ही दिवसा अभ्यास करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.